झारखंडचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री चंपई सोरेन हे विश्वासदर्शक ठरावाला सामोरे गेलेत. झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी ईडीनं अटकेची कारवाई केल्यानंतर मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. या राजीनाम्यानंतर झारखंड मुक्ती मोर्चा आणि काँग्रेसच्या आघाडीनं चंपई सोरेन यांची मुख्यमंत्रीपदावर निवड केली होती. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मुख्यमंत्री सोरेन यांना विश्वासदर्शक ठरावासाठी 10 दिवसांची मुदत दिली होती. हा विश्वासदर्शक ठराव चंपई सोरेन यांच्या सरकारनं जिंकला आहे. चंपई सोरेन यांच्या सरकारला 47 आमदारांचा पाठिंबा मिळालाय, तर विरोधात 29 आमदारांनी मतदान केलंय. माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना विश्वासदर्शक ठरावावर मतदान करण्याची संधी मिळू नये यासाठी ईडीनं प्रयत्न केले होते. मात्र हेमंत सोरेन यांना विश्वासदर्शक ठरावात मतदान करण्यासाठी उपस्थित राहण्यास न्यायालयानं परवानगी दिली आणि त्यानुसार ईडी हेमंत सोरेन यांना घेऊन विधानभवनात दाखल झाली. झारखंड विधानसभेचं संख्याबळ 81 इतकं आहे. झारखंड मुक्ती मोर्चाचे 29 आमदार आहेत. काँग्रेसचे 17, राजदचा 1 आणि सीपीएमचा 1 असे एकूण 48 आमदार सत्ताधारी आघाडीवर आहेत. झारखंडच्या विधानसभेत एक जागा रिक्त आहे. भाजपकडे 26, आजसू 3, राष्ट्रवादी अजित पवार गट 1 आणि 2 अपक्षांसह 32 आमदारांचं संख्याबळ एनडीएकडे आहे. विश्वासदर्शक ठरावावर बोलताना मुख्यमंत्री चंपई सोरेन यांनी हेमंत सोरेन यांच्या कामाचं कौतुक केलं. Bureau report, Maharashtra news 24.